ट्रस्टचे अध्यक्ष माननीय जस्टिस साहेब आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांची एक संयुक्त मिटिंग झाली की अशा पद्धतीने ट्रस्टची बदनामी किंवा धार्मिक ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी घडू नये, त्या अनुषंगाने सर्वांनी सक्त सूचना दिल्या होत्या. आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक कुलकर्णी असतील, गावित असतील, त्या सर्वांना आम्ही देखील सूचना दिल्या. SP साहेबांच्या आदेशाने ह्या गोष्टी कुठल्याही प्रकारे नियंत्रित आणल्या पाहिजे असे स्पष्ट आदेश असल्यामुळे आम्ही एक गोपनीय यंत्रणा तयार केली होती. त्या यंत्रणेमार्फत माहिती केली की मंदिर परिसरामध्ये काही लोक काळ्या बाजारात म्हणजे चढ्या भावाने तिकीट विक्री करतात की ते VIP pass असतात, ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना ती जी लाईन आहे त्यांची मंदिराची, तिच्यावर ते 7,000च्या वर तिकीट संपल्यानंतर ती बंद होते. म्हणजे त्या लोकांना तो देखील एक मनस्ताप होतो. परंतु हे जे काही रॅकेट होते, हे लोक आपल्या पद्धतीने मंदिराच्या वेबसाईटवर जाऊन ते तिकीट बुक करून घेत होते. त्या ठिकाणी जवळपास ते 12 अंकी जो डिजिट कोड आहे तो देखील चुकीचा टाकून आणि दुसरे नाव चुकी टाकून स्वतःच्या नावाने स्वतःच्या मोबाईलवरून अशा प्रकारे तिकीट बुक केल्यामुळे भाविकांना तिकीट उपलब्ध राहत नव्हते. आणि ज्यानंतर भाविक एकदा इथं त्र्यंबकमध्ये आल्यानंतर त्याला तिकीट मिळत नाही म्हणून तो असा विचार करतो की लांबून आलो तर आपण तिकीट भेटलंच पाहिजे. तर ह्या लोकांच्या भावनेचा विचार करून ह्या लोकांनी ते तिकीट चढ्या भावाने बाजारात विकण्याची यांची प्रक्रिया होती, म्हणजे मंदिर परिसरामध्ये. अशी बातमी पूर्णपणे कन्फर्म झाल्यानंतर काल रोजी आम्ही गुप्त याच्याने पंच साक्षीदार वगैरे घेऊन त्या ठिकाणी जे कार्यरत असलेले लोक होते त्याच्यापैकी प्रमुख जो ढोले होता, त्या ढोलेला त्या ठिकाणी सर्वप्रथम ताब्यात घेतल्यानंतर दिलीप ढोले नावाचा, त्याला या पद्धतीने पूर्णपणे कशा पद्धतीने तुम्ही हे करतात, मोबाईल त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. त्यांच्या मोबाईलच्या ॲपवरनं असं दिसून आलं आहे की त्यांचा 5-7 लोकांचा एक ग्रुप होता खटल नावाचा. त्या खटल नावाच्या ग्रुपमधून ते एकमेकाला कम्युनिकेट करत आहेत. 500 लोक ह्याच पद्धतीने काम करत होते की तू आज एवढे 800 जमा करतो, 1500 तिकीट हे कर, अशा पद्धतीने त्यांचं कोड लँग्वेज होतं, ते देखील आम्ही सीज केलेलं आहे. काही त्यांचे नॉमेनक्लेट केले त्यांनी, एखाद्याचं नाव आहे, तर शेवटचं नाव असेल त्याचं नाव बंडे असेल तर बी स्टँड फॉर केलेलं आहे, दिलीप स्टँड फॉर डी, अशा प्रकारे त्यांचं ग्रुपमध्ये कम्युनिकेशन आहे. त्या कम्युनिकेशन आधारे आमची पूर्ण खात्री झाली की हे लोक तिकीट अशा पद्धतीने उपलब्ध करून घेतात आणि येणाऱ्या भाविकांना चढ्या भावाने विकतात. ही खात्री झाल्यानंतर या पद्धतीने गुन्हा FIR दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने सर्व जे आरोपी त्यांच्याकडे ते मोबाईल जप्त केलेला आहे. त्यांच्याकडे जे तिकीट जमा होतात, तिकीट काढतात ते ऑनलाईन, त्या ऑनलाईन तिकीट लोकांना जे 200चं तिकीट असेल ते तिकीट त्यांना 500 400 सोयीनुसार ते लोकांच्या भावना बघून त्याची गरज बघून त्या पद्धतीने विकत होते, अशी पूर्णपणे खात्री झाली आहे. जवळपास त्यांनी आमच्या याच्याप्रमाणे सध्या त्यांच्या मोबाईलवरून बघितल्यानंतर 1648 अशा प्रकारचे तिकीट ऑनलाईन त्यांनी आपल्या पद्धतीने दुसऱ्याच्या नावाने खोटे 12 अंकी तिकीट दाखल करून ते प्राप्त केले दिसून येत आहे. या अनुषंगाने इतर देखील काही लोकांनी अशा प्रकारची युक्ती वापरली असेल, त्याचा देखील सखोल तपास सुरू आहे. आणि ह्या वेबसाईटवर जात असताना मंदिराच्या वतीने की जी वेबसाईट आहे तिला असलेले लॉकिंग, त्याला असलेली सिक्युरिटी हे ॲस्पेक्ट देखील या पद्धतीने आता चेक करणार आहोत. ज्यांच्याकडे ज्या ठिकाणी जेवढे लॉगिंग झालेले आहेत ज्यांचे ऑनलाईन, त्याचंसुद्धा आम्ही व्हेरिफिकेशन करणार आहोत. आणि ह्या आरोपीकडनं अजून जवळजवळ आता मान्य त्यांना ताब्यात घेतल्यानंतर कोर्टासमोर हजर करून एक विशिष्ट पद्धतीने PCR भेटल्यानंतर अजून काही त्यांचे सहकारी आहेत का, हे किती दिवसापासून चालू होतं याचा देखील सखोल तपास आम्ही आमच्या तपासात करणार आहोत. आणि एकंदरीत या सगळ्या गोष्टीमध्ये जवळपास 5000 भाविकांना आतापर्यंत त्यांनी पास आतापर्यंत अजून पुढे वाढणार आहे. तर या पद्धतीने लोकांना त्यांनी तिकीटं विक्री केलेली आहे की जी ऑथेंटिसिटी नाही आहे, वास्तविक ते तिकीट हे नॉन ट्रान्सफरेबल आहे, त्या व्यक्तीच्या नावाने त्यानेच ते केलं पाहिजे अशा पद्धतीने सिस्टीम असताना देखील दुसऱ्याकडे ट्रान्सफर झालेले आहे. हा देखील एक सिस्टीममधला भाग आहे, त्याच्यावर देखील आम्ही तपास करत आहोत. आणि एकंदरीत जे भाविक असतील त्या भाविकांना देखील आमची विनंती राहील की आपण अशा प्रकारे तिकीट विक्री घेतात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ऑथेंटिसिटी नाही आहे. मंदिर प्रशासनाच्या वतीने देखील या सूचना करण्यात येणार आहे याच्यानंतर की त्याची जी वेबसाईट आहे ती कशी फुलप्रूफ राहील हे देखील त्या अँगलनं ते काम करतील अशी अपेक्षा आहे.
सर.